नमस्कार, Smitascornerमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. उन्हाळ्यामध्ये बऱ्याच जणांना माठातलं पाणी प्यायला आवडतं आणि माठातलं पाणी पिलं की आपलं शरीर दिवसभर थंड राहतं, तहान भागते, त्याचबरोबर आपल्या शरीराला त्याचे आरोग्यदायी देखील फायदे होतात, आपलं शरीर निरोगी राहण्यासाठी मदत होते. तर उन्हाळ्यामध्ये आवर्जून आपण माठातलं पाणी पिलं पाहिजे. फ्रीजमधलं पाणी पिलं की आपल्याला बऱ्याच समस्या जाणवतात. टॉन्सिल सुजणे, घशाला खाज सुटणे आणि आपली तहान देखील पूर्ण भागत नाही. 5 मिनिटासाठी आपल्याला थंड वाटतं पण लगेच आपल्याला तहान लागते. तसं माठातलं पाणी पिल्यानंतर आपल्यासोबत होत नाही. तर माठातलं पाणी हे नैसर्गिकरित्या थंड होत असतं, त्याच्यामुळे आपल्याला नैसर्गिक थंडावा आपल्या शरीराला मिळतो. मातीचं भांडं नैसर्गिक प्युरिफायर म्हणून ओळखलं जातं. त्याचबरोबर आपल्याला उष्माघातापासून बचाव करतं, मेटाबॉलिझम आपलं स्ट्रॉंग होतं, ॲसिडिटीपासून आपल्याला दूर ठेवलं जातं. तर माठातलं पाणी पिल्यानंतर हे असे फायदे आपल्या शरीराला होतात. त्याच्यासाठी आपण उन्हाळ्यामध्ये माठातलं पाणी आवर्जून प्यावं. नैसर्गिक प्युरिफायर म्हणजे माती हे नैसर्गिकरित्या पाण्याला शुद्ध करत असते, त्याच्यामुळे आपल्या शरीराला त्याचे बरेच फायदे होतात. मग जेव्हा आपण घरी माठ आणतो मग त्यावेळेस त्या माठाला कसं स्वच्छ करायचं आणि कसा वापरायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. माठ जुना असो किंवा नवा असो, ज्यावेळेस आपण त्याला वापरू त्यावेळेस त्याची काय काळजी घ्यायची हे पाहूयात. तर जेव्हा आपण माठ वापरण्यासाठी घेतो त्यावेळेस त्याला सर्वप्रथम आपण मिठाने स्वच्छ घासून धुवायचं आहे. तर मिठाचा वापर करून याला छान चोळून चहूकडून व्यवस्थित स्वच्छ घासायचं आहे आणि नंतर स्वच्छ पाण्याने धुवायचं आहे. आतून आणि बाहेरून दोन्ही बाजूने मिठाने मस्त चोळून याला स्वच्छ करायचं आहे. मग तो माठ नवीन जरी असला तरी तो तसाच धुवायचा आणि जुना जरी असला तरी तसाच धुवायचा. बऱ्याचदा आपण थंडीच्या दिवसात माठ बाजूला काढून ठेवतो, त्याला वापरत नाही. मग ज्यावेळेस उन्हाळा चालू झाला त्यावेळेस ज्यावेळेस आपल्याला हा माठ वापरायचा तो काढायचा आणि त्याला असे मिठाने घासून स्वच्छ धुवून घ्यायचं. तर माठ घासून होत आहे तोपर्यंत माझी सगळ्यांनाच विनंती आहे, जर आणखीनही जरी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला असलेलं बेल आयकन प्रेस करून ऑल बटनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला इतर व्हिडिओचं देखील नोटिफिकेशन मिळत राहील आणि तुम्हाला माझे सगळेच व्हिडिओ पाहायला मिळतील. तर Smitascornerवरती घरगुती उपाय, मातीच्या भांड्यात स्वयंपाक कसा बनवायचा, त्याचबरोबर वेगवेगळ्या healthy recipes मी अपलोड करत असते, त्या तुम्हाला पाहायला मिळतील. आत्तापर्यंत ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचे मनापासून धन्यवाद. तुमच्या छान छान कमेंट्स येत आहेत, तुम्हाला त्याचा फायदा होत आहे याचा मला नक्कीच आनंद होत आहे, छान वाटत आहे तुमच्या कमेंट्स वाचून. अशाच तुमच्या कमेंट्स करत राहा, तुम्ही मला असाच सपोर्ट करत राहा, जेणेकरून आपलं चॅनेल ग्रो व्हायला मदत होईल आणि भरपूर इतर फॅमिली मेंबर्ससोबत देखील आपण जोडून राहू आणि इतरांना देखील त्याचा फायदा होईल.
याच्या अगोदर देखील मातीच्या भांड्यात स्वयंपाक कसा करायचा याचे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. तर मिठाने छान चोळून एक 5 मिनटं चोळून झाल्यानंतर छान माठ स्वच्छ धुवून घ्यायचा व्यवस्थित स्वच्छ पाण्याने. आणि त्याच्यानंतर आपल्याला हा माठ पूर्ण एक दिवस आपण या माठाला उन्हामध्ये वाळवणार आहोत. तर कोरडाच हा माठ आपण उन्हामध्ये पूर्ण एक दिवसभर ठेवायचा, मग तो नवीन माठ असो किंवा जुना माठ असो. तर मिठाने चोळल्यामुळं पूर्ण स्वच्छ झालेला आहे माठ मस्त. आणि ह्याला परत आपण एक पूर्ण दिवसभर उन्हात, कडक उन्हातमध्ये वाळवून घ्यायचा आहे. आणि मग दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस आपण हा माठ घेऊ परत एकदा याला व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग याच्यामध्ये आपण पाणी भरून ठेवायचं आहे. तर परत एक दिवस आपण याच्यामध्ये साधं पाणी ठेवायचं, पिण्यासाठी पाणी ते वापरायचं नाही. तर इथं मी नळाचंच पाणी भरून ठेवणार आहे आणि पूर्ण एक दिवस आपण हा असाच माठ भरून ठेवणार आहोत. पूर्ण एक दिवस आपण असाच माठ भरून ठेवायचा आणि मग नंतर आपण याच्यातलं पाणी काढून टाकायचं आणि मग आपण पिण्यासाठी हा माठ वापरू शकतो. तर माठातलं पाणी प्यायला तुम्हाला आवडतं का या प्रश्नाचं उत्तर मला नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मातीच्या भांड्यातील पदार्थ देखील तुम्हाला खायला आवडतात का हे देखील मला तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा. फ्रीजमधल्या पाण्यामुळे आपल्याला बरेच आजार होऊ शकतात, त्याच्यामुळं आपण नक्कीच माठातलं पाणी प्यावं. लहान मुलांना देखील माठातलंच पाणी पिण्यासाठी सांगावं. तर एक दिवस तुम्ही बघू शकताय पाणी ठेवल्यानंतर आपला माठ छान पाझरला आहे. आणि आता हे पाणी आपण काढून टाकायचं. हे पाणी मी आता झाडाला टाकणार आहे. आणि परत एकदा व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचा आणि परत आता आपण याच्यामध्ये पिण्याचं पाणी भरून ठेवायचं आहे. आणि आता हा पिण्यासाठी आपला माठ तयार आहे. आता आपण याच्यामध्ये रोज पाणी ठेवून पिऊ शकतो आणि रोज माठ आपल्याला स्वच्छ करूनच पाणी याच्यामध्ये भरायचं आहे. आणि जास्त थंड होण्यासाठी एक सुती कापड ओलं करायचं आणि ह्या माठाला बांधून ठेवायचं, म्हणजे तुमचं फ्रीजपेक्षाही थंडगार पाणी तुम्हाला मिळेल. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.